पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनाच पसंती. सर्वेमध्ये मोदींना एकोणसाठ टक्के जनतेचा कौल. महायुतीत मावळच्या लोकसभेवरून वाद होण्याची चिन्ह. श्रीरंग बारणे मावळ लोकसभेसाठी इच्छुक, तर भाजपच्या बाळा भेगडेंचं भावी खासदार म्हणून फलक. अजितदादांचाही मावळ लोकसभेवर दावा. कुणबी दाखल्यासाठी चक्क लाच मागितली जात असल्याचा धक्कादायक आरोप. खेडमधील अर्जदार आणि एजंटमधली ऑडिओ क्लिप व्हायरल. कोरोनाच्या जे एन वन व्हेरियंटनं वाढवलं ठाणेकरांचं टेन्शन. एकाच दिवसात तब्बल सहा रुग्णांची नोंद. सलीम कुत्ता डान्स पार्टी प्रकरणी बडगुजर यांच्यासह एकोणीस जणांची आज पुन्हा चौकशी. पोलीस चौकशीत काय खुलासे होणार याकडे लक्ष. नागपुरातील सोलार स्फोटाचा तपास संथ गतीनं. तपास यंत्रणांकडून कमालीची गुप्तता पाळली जात असल्याचाही आरोप.